साहेब, आता माझं टाळकं फिरू नका, मला फक्त आई माईवर आणू नका. मी तुम्हाला लय संयमानं सांगायला. म्हणजे कर रुपये आलेल्या लोकांचे पैसे द्यायचे. तर ही तलाठी विनाकारण ह्यांना काय सांगायले की यार एक नंबर आहे. ही तलाठी यांना सांगायले की तुमचं जर आता खरडून गेलेला पंचनामा केला तर तीन वर्ष तुम्हाला काय मिळेल नाही. आणि सांगायले एक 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 मिनिट.
नाही घेऊ जर तसं काय झालं तर म्हणलं उगाच आणतो. कारण की खरडून गेलेला प्रकार आहे का दादा, आपल्याकडे कधीच झाला नाही. की आमची बी पहिलीच वेळ आहे खरडून गेलेली, जॉईन झाल्यापासून खरडून गेलेला पंचनामा करायला.
तलाठी साहेब, आता माझं टाळकं फिरू नका, मला फक्त आई माईवर आणू नका. मी तुम्हाला लय संयमानं सांगायला. मी जर आलो तर पुन्हा
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
म्हणजे कर रुपये आलेल्या लोकांचे पैसे द्यायचे. तर ही तलाठी विनाकारण ह्यांना काय सांगायले की यार एक नंबर आहे. ही तलाठी यांना सांगायले की तुमचं जर आता खरडून गेलेला पंचनामा केला तर तीन वर्ष तुम्हाला काय मिळेल नाही. आणि सांगायले एक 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 मिनिट.
नाही, घेऊ जर तसं काय झालं तर म्हणलं उगाच आणतो. कारण की खरडून गेलेला प्रकार आहे का दादा, आपल्याकडे कधीच झाला नाही. की आमची बी पहिलीच वेळ आहे खरडून गेलेली, जॉईन झाल्यापासून खरडून गेलेला पंचनामा करायला.
तलाठी साहेब, आता माझं टाळकं फिरू नका, मला फक्त आई माईवर आणू नका. मी तुम्हाला लय संयमानं सांगायला. मी जर आलो तर पुन्हा.